मित्रमंडळी, तुम्ही पाहू शकता पराठी डोबून 8 दिवस झालेले आहे, त्यावर पाणीसुद्धा आलेला होता. आणि तुम्ही पाहू शकता काही झाडे पराठीची वरती आलेले सुद्धा आहे आणि 10-20% 20% पकडून घ्या, 20% पराठी अजूनही निघालेली नाही आहे. मित्रमंडळी, तुम्ही पाहू शकता जमीन पूर्ण कोरडी आलेली आहे. यावर पाण्याची खूप अत्यंत आवश्यकता आहे. तुम्ही पाहू शकता खाली ही छोटी छोटी झाडे आहे पराठीची, आता पूर्ण अशी चिमून गेलेली आहे. यावर जर पाणी आला नाही, किमान 2 ते 3 दिवस जर पाणी आला नाही तर हे पूर्ण मरून जातील आणि पुन्हा याचा खर्च आपल्याला येतील. मित्रमंडळी, हा 3 एकराचा प्लॉट आहे. या 3 एकरामध्ये मी पराठी आणि तूर लावलेली आहे. तर पाणी जर आला नाही 2-3 दिवस जर हे पूर्ण वाया जातील आणि पुन्हा याचा खर्च येतील तेवढाच, समजा 15 ते 20 हजार रुपये खर्च येतील. अशी वाईट परिस्थिती सध्या आपल्यावर आलेली आहे. तुमच्याकडे काय परिस्थिती आहे, काय सिच्युएशन आहे, कमेंटमध्ये तुम्ही कळवू शकता आम्हाला. मित्रमंडळी, पुढे काय होतील, पाऊस येतील किंवा नाही येतील याबद्दल आपल्याला व्हिडिओ पाहायला मिळणार आहे आणि पुढे काय प्रोसेस होणार आहे ते सुद्धा आपल्या या चॅनलवरती पाहायला मिळेल. त्याचसोबत नवीन नवीन आपल्या चॅनलवरती माहिती मिळत असते, जसे की खत कोणते द्यायचे, कोणते डोस द्यायचे, कितवा डोस कोणत्या प्रकारचा दिला पाहिजे, याबद्दल सर्व माहिती आपल्या या चॅनलवरती पाहायला मिळत असते. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमच्याकडे काय परिस्थिती आहे पाणी म्हणजे पाण्याची, पाऊस किती आला किती नाही, किती वाया गेलं, या सर्व प्रकारची जर तुम्हाला माहिती द्यायची असेल तर कमेंटमध्ये तुम्ही कळवू शकता.